ओंकार शिंदे आहे. तर मी वडगाव कांदळे जुन्नर या ठिकाणचा आहे. तर मोहित दादा युवा मंच नारायणगाव यांनी आयोजित केलेल्या जुन्नर नोकरी महोत्सवानिमित्त मला या ठिकाणी कंपनीमध्ये यायला संधी मिळाली. तर ही संधी भेटत असताना मला खूप साऱ्या कंपन्यांचं जे HR आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा संधी मिळाली. तर माझी IT field असल्याकारणाने मला इथे आयटीशी रिलेटेड, कम्प्युटरशी रिलेटेड जेवढ्या साऱ्या कंपन्या होत्या त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करण्याची संधी मिळाली. तर कॉन्टॅक्ट करत असताना मला माझ्या स्किलनुसार मला सॉफिस इंजिन सिस्टीम या कंपनीमध्ये नोकरी मिळाली, माझी प्लेसमेंट झाली. तर मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. तर thank you.